प्रकरण तीन. राजगडावरून निघालेली संभाजी राजांची स्वारी दिवस कलंडायला आला असताना मिर्झा राजाच्या तळाजवळ आली. भले मोठे पाण्याचे टाके तांबड्या कमळांनी फुलून जावे तसे उभे करे पठार केशरी राहुट्यांनी भरून गेले होते. तळापासून हाकेच्या टप्प्यावर संभाजी राजांची पालखी ठाण करून किरत सिंगाने आपल्या राणाजींना वर्दी पाठवली. मिर्झा राजाचा पसरलेला प्रचंड तळ, हत्ती उंटांचे चित्कार, तोफगाड्यांचे खडखडाट या कशाकडेच संभाजी राजांचे लक्ष नव्हते. ते रोखल्या नजरेने समोर दिसणाऱ्या तोफमाऱ्याने काळवंडलेल्या पुरंदराकडे बघत होते. ते त्यांचं जन्मस्थळ होतं. कसली तरी न कळणारी सळसळ त्यांच्या उदरात दाटली होती. मिर्झा राजाचा मुन्शी उदयराज, इंद्रमण बुंदेला आणि काही रजपूत धारकरी संभाजी राजांच्या आगवानीसाठी सामोरे पेश आले. तळावर शहाजणे वाजू लागली. नेताजींच्या सोबतीने संभाजीराजे मिर्झाच्या सर्वात उंच उठून दिसणाऱ्या शामियान्याकडे चालले. उभ्या हयातीत एवढ्या पोरवयाच्या पराक्रमाचे स्वागत करण्याचा प्रसंग कधी मिर्झा राजावर आला नव्हता. त्याला कुंवरबद्दल कुतूहल होते. मिर्झाच्या तळावरील रजपूत, पठाण, बहलिया, धारकरी धावत येत दाटीने सेवा का बच्चा बघत होते. नेताजींच्या पाठोपाठ संभाजीराजे मिर्झाच्या शामियान्यात प्रवेशले. संभाजीराजांना बघताना मिर्झाच्या पातळ ओठातून अस्पष्ट शब्द निसटले, ओ सरणचंडी, बेहतरीन. आपल्या कपाळावरच्या केशरी रजपुती टिळ्याची आठ्यात घडी करून टाकत भुवया चढवून मिर्झा राजे जयसिंग समोर बघतच राहिला. आकाशात लकलकणाऱ्या तेजवान विजेचा एक तरतरीत कोवळा कोंब त्याला आपल्या शामियान्याच्या दारात उभा ठाकलेला दिसला. उग्रसेन कछवाकडून हे शिवाजी राजांचे असली कुंवरच आहेत याची शहानिशा करून घेण्याचे भान काही मिर्झा राजाला राहिले नाही. आइये कुंवर शंभूराजे म्हणत मिर्झा राजे हसत दोन चार कदम पुढे झाले. पुढे होत, आम्ही मुजरा करतो आहोत दादाजी म्हणत संभाजी राजांनी मिर्झा राजांच्या पायाला आपले हात भिडवले. ते काय करताहेत हे पटकन न उमगलेला मिर्झा थोडे मागे हटत म्हणाला, ये ये क्या कर रहे हो कुंवर? त्यांच्याकडे निर्भय डोळ्यांनी बघत संभाजीराजे खणखणीत आवाजात म्हणाले, गड सोडताना आमच्या महाराज साहेबांनी आम्हाला बजावलं आहे की आपल्याला आम्ही दादाजी म्हणावं, त्यांच्या ठिकाणी आपल्याला मानावं, आम्ही त्यांची आज्ञा पाळावी.
गंगाधर पंतांनी पुढे होत त्याच्या उत्तरी तर्जुमा सांगितला. शिवाजीराजांनी आपल्यावर केवढी जिम्मेदारी टाकली आहे हे संभाजीराजांच्या तोंडून मिर्झा राजाला आता अचूक कळून चुकत होते. राजांचा विश्वास टाकून माणूस बांधील करण्याचा बेत संभाजीराजांच्या पहिल्या भेटीतच अचूक साधला गेला. संभाजीराजांचा हात हातात घेत मिर्झा राजाने त्यांना आलिशान बैठकीवर नेऊन बसविले. शामियान्यात असलेला उग्रसेन मिर्झा राजाची नजर त्याच्यावर जाताच मिर्झा राजाच्या जवळ आला. तस्लीम करून म्हणाला, राणाजी एक बात. बोलो उग्रसेन, क्या है? मिर्झाने विचारले. झटकन मिर्झा राजाच्या कानांजवळ आपले तोंड नेत उग्रसेन हळूच त्याच्या कानात राजपुतानीत पुटपुटला, ये कुंवर शंभू ही है. खुद राजा साहब ने अपने कुलदेवी की माला इसके गले में चढ़ाई है. आणि हे सारे तो गळ्याभोवती हात फिरवून मिर्झा राजांना अभिनयाने पटवून देऊ लागला. ते ऐकून मिर्झा राजे मान टाकीत एकदम मोठ्याने हसले. सरकारी ढंगात बोलून गेले, <laughs> बेवकूफ हो उग्रभान, जाओ अपने डेरे में. उग्रसेनाच्या त्या हालचालीमुळे संभाजीराजे आणि नेताजी थोडे बिचकले. एकमेकांना त्यांनी सावध नजर दिली. नेताजींची भरीव बोटे नकळत कमरेच्या हत्याराच्या मुठीवर गपकन रुतली. शामियान्याच्या दरवाजाकडे रोखल्या नजरेने बघताना नेताजींच्या ताणल्या छातीवरचा बाराबंदीचा एक बंद तटकन तुटला. त्यांना दग्याची शंका आली. पण हे सारे उग्रसेनाच्या गैरहालचालीमुळे झाले होते. मिर्झा राजाने आपल्या चलाख डोळ्यांनी नेताजी आणि संभाजी राजे कसल्या गैरसमजात आले आहेत हे हेरले. तो गडबडीने म्हणाला, गलतफहमी न करना कुंवर, ये उग्रसेन तुम्हारे गले की माला की निशानी बनाकर तुम्ही राजा साहब के.
Sample complete. Ready to continue?